वळूया पुढल्या बातमीकडे. पंधरा दिवस वाट बघणार अन्यथा निर्णय घेणार, आनंदराव अडसुळांचा थेट अमित शहांना इशारा. राज्यपालपद न दिल्यानं अडसुळांची नाराजी. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी महायुती सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे. मला राज्यपालपद देण्याचं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलं, मात्र ते पूर्ण केलं नाही. त्यामुळे संयम म्हणून मी पंधरा दिवस वाट बघणार असं वक्तव्य आनंदराव अडसूळ यांनी केलंय. सर्वोच्च न्यायालयानं जात वैधता प्रमाणपत्राबाबत नवनीत राणांच्या बाजूने दिलेला निकाल समाजासाठी घातक आहे. या विरोधात येत्या काही दिवसात आपण पुन्हा न्यायालयात जाणार असल्याची प्रतिक्रिया देखील माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी दिलेली आहे. यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे अमरावती जिल्ह्यातील तिवसा, दर्यापूर आणि वडनेरा या तीन विधानसभेच्या जागा मागणार असल्याची देखील माहिती त्यांनी दिली आहे.
धोका काय आणि काय काय एकदा नाकारलं नाकारलं, हे नाकारलेलं नाही, परंतु विलंब आहे. आता ह्या विलंबाला काय मर्यादा आहे की नाही? शेवटी मला पण माझे निर्णय घ्यावे लागतील, पण तरी मी संयम ठेवणार. एक पंधरा एक दिवसात संयम ठेवून मी ते करणार आहे.